विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाचा पेण शिवसेना उद्धव ठाकरे गटाने केला निषेध. राहुल नार्वेकर यांचा पोस्टर फाडून व काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त. गेल्या काही दिवसांपासून खरी शिवसेना कुणाची, एकनाथ शिंदेंची की उद्धव ठाकरेंची याबाबत सत्तासंघर्ष सुरू असतानाच काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निर्णय दिला असून यामध्ये खरी शिवसेना ही शिंदे गटाचीच अशा प्रकारचा निकाल दिल्यानंतर संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट पसरून राहुल नार्वेकरांच्या या निकालाचा उद्धव ठाकरे गटाने निषेध व्यक्त केला आहे. आज पेण तालुक्यातील उद्धव ठाकरे गटाने देखील पेण नगर परिषदेसमोर रस्त्यावर उतरून राहुल नार्वेकर यांचे पोस्टर फाडून आणि काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, पेण तालुका संपर्क प्रमुख राजाराम पाटील, शिवसेना पेण तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, जीवन पाटील, प्रदीप वर्तक, मयुरेश चाचड, चेतन मोकल, प्रवीण पाटील, योगेश पाटील, राजू पाटील, कांचन थळे, रवींद्र पाटील, हिराजी चौगले, अमित टावरी, जयेश म्हात्रे, वैशाली समेळ, हिना कागदी, नरेश सोनावणे, विजय पाटील आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. याप्रसंगी उद्धव ठाकरे गटाचे पेण तालुका अध्यक्ष जगदीश ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आम्ही या निकालाचा निषेध करत असून हा देश हुकुमशाहीकडे चालला असल्याचे या निकालावरून स्पष्ट होत आहे. अशा प्रकारे निकाल दिले तर आपल्या देशातील लोकशाही जिवंत राहणार नाही असे सांगितले.
मित्रांनो, काल जो विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला त्या निकालाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, हा देश, हा महाराष्ट्र हा आज जर बघितला तर हुकुमशाहीकडे चाललेला आहे. दोन मारवाडी ह्या देशाचं नेतृत्व करतात आणि ह्या देशाला पूर्ण विकून धुलीस मिळवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. मित्रांनो, या देशातील लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही हे आपल्या सर्वसामान्य जनतेने देखील याचा दखल घेतली पाहिजे की या लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर या सरकारचा देखील पानिपत करणं गरजेचं आहे. मित्रांनो, कालचा निकाल हा कोर्टाने पूर्ण चौकट टाकून दिला होता की कोण कोणाचा व्हीप चालेल, कोण कोण गटनेता, हा सगळा चौकट टाकून देऊन सुद्धा फक्त निकाल वाचून राहुल नार्वेकरांना द्यायचा होता, परंतु तो निकालाच्या विरुद्ध जाऊन कोर्टाचा उल्लंघन करून या ठिकाणी निकाल दिलाय. या निकालाचा आम्ही जाहीर निषेध करतो. या निकालाचा जाहीर निषेध करतो. पेण तालुका शिवसेनेच्या वतीने भारतीय जनता पार्टीचा सर्व मंत्र्यांचा आणि आणि या ठिकाणी राहुल नार्वेकर अध्यक्ष यांचा देखील जाहीर निषेध करतो. या ठिकाणी.